लाडकी बहीण योजनेबद्दल सर्व महिलांकरिता आज एक आनंदाची बातमी आहे. तर आता 3000 रुपये महिलांच्या खात्यामध्ये जमा होण्यास सुरुवात. तर यामध्ये नोव्हेंबर आणि डिसेंबरचा हप्ता याच लाडक्या बहिणींच्या खात्यामध्ये दोन्ही हप्ते एकत्र जमा. तर आता कोणत्या महिलांच्या खात्यामध्ये दोन्ही हप्ते एकत्र जमा, कोणत्या जिल्ह्यात वाटप सुरू झालेले आहेत व कोणत्या महिलांना इथं नोव्हेंबर आणि डिसेंबरचा हप्ता इथं मिळणार आहे, हे आपण आजच्या व्हिडिओमध्ये जाणून घेणार आहोत. तर इथं लाडक्या बहिणींसाठी एक आनंदाची बातमी आहे. तर आता नोव्हेंबर आणि डिसेंबरचा हप्ता दोन्ही मिळून काय आहे, यामध्ये दोन्ही हप्ते मिळून तुमच्या खात्यामध्ये 3000 रुपये इथं जमा होणार आहे. DBTच्याद्वारे बरेच जणांना SMS देखील इथं येत आहे. तर आता सदर योजना DBTच्या माध्यमातून प्रत्येक महिलांच्या खात्यामध्ये 3000 रुपये, जे की नोव्हेंबर आणि डिसेंबरचा हप्ता या महिलांच्या खात्यामध्ये जमा होण्यास सुरुवात. तर आता यामध्ये सर्वप्रथम महिला लाभार्थी असणे आवश्यक आहे. तुमची eKYC, ज्या लाडक्या बहिणींची eKYC इथं राहिलेली असेल तर अशांना पैसे इथं मिळणार नाही. eKYC लगेच करून घ्या. त्यानंतर इथं तुमचं आधार लिंक खातं आहे की नाही ते चेक करून घ्या. त्यानंतर DBT link आहे की नाही, त्यानंतर अकाउंट नंबर आणि मोबाईल नंबर हे लिंक आहे की नाही ते तुम्हाला इथून चेक करून घ्यायचं आहे. त्यानंतर तुमच्यासुद्धा खात्यामध्ये पैसे इथं जमा होतील. तर आता लाईव्ह पेमेंट इथं सुरू झालेलं आहे. तर राज्यातील डिस्ट्रिक्ट वाईज म्हणजे तुमच्या जिल्ह्यानुसार पेमेंट इथं सुरू झालेलं आहे. तर अनेक जिल्ह्यांमध्ये DBTच्या माध्यमातून थेट 3000 रुपये इथं क्रेडिट होणे सुद्धा सुरू झालेले आहे. तर आता जे की तुम्ही बँकमध्ये जाऊन सुद्धा चेक करू शकता. तर आता यामध्ये कोणत्या महिला पात्र आहेत व कोणत्या महिलांना नोव्हेंबर आणि डिसेंबरचा हप्ता इथं मिळणार आहे हे पाहण्यासाठी तुम्हाला व्हिडिओला शेवटपर्यंत बघावं लागेल. तर यामध्ये नोव्हेंबर आणि डिसेंबरचा हप्ता एकत्र मिळणार आहे. तर यामध्ये जे की PFMS काय आहे, PFMS या पोर्टलवरून तुम्ही सुद्धा चेक करू शकता की तुमच्या खात्यामध्ये पैसे आले की नाही. तर आता यामध्ये कोणाला 3000 रुपये इथं मिळणार आहे, या महत्त्वाचा जो काही पॉईंट आहे, यामध्ये कोणत्या महिलांना 3000 रुपये इथं मिळणार आहे ते आपण इथं पाहणार आहे, ज्यांनी लाडकी बहीण योजनेचा फॉर्म भरलेला आहे. तर आता ज्या महिलांचे नाव योजनेमध्ये आधीपासून नोंदणीकृत आहे, म्हणजे ज्यांनी नोंदणी केलेल्या होत्या, ज्यांचे फॉर्म भरलेले होते, ज्यांचे फॉर्म अप्रूव्हल आहेत, तर अशा महिलांना 3000 रुपये आता जे की लाडक्या बहिणींच्या खात्यामध्ये जमा. त्यानंतर दुसरं जे ते यामध्ये आधार लिंक आणि DBT active खाते असणे आवश्यक आहे. म्हणजे यामध्ये तुमचं जे काही आधार लिंक आहे ते असणे आवश्यक आहे, DBT active असणे, डायरेक्ट बेनिफिट ट्रान्सफर. तर ज्यांचे खाते आधार लिंक आहे, DBT खाते ॲक्टिव्ह आहे, का आहे ॲक्टिव्ह आहे, तर अशांच्या खात्यामध्ये 3000 रुपये लाडक्या बहिणींचे जमा होण्यास सुरुवात. तर आता लगेच चेक करा की तुमचं खात्यामध्ये पैसे आले की नाही. त्यानंतर आपलं जे काही ॲक्टिव्ह खातं असणे आवश्यक आहे, तर तुमच्या खात्यामध्ये पेमेंट इथं जमा होण्यास सुरुवात बँक सेंडिंगच्या माध्यमातून, DBTच्या माध्यमातून.
त्यानंतर मोबाईल नंबर बँक खात्याशी लिंक असणे आवश्यक आहे, आधार कार्डशी लिंक असणे आवश्यक आहे. तर आता बरेच जणांच्या लाडक्या बहिणींची eKYC काय आहे, eKYC mobile number link नाही आहे, तर कोणाच्या वडील नाही आहे, पती नाही आहे, तर अशांनी तुमची जे काही राहिलेली KYC आहे ते लगेच करून घ्या. तर बरेच जणांचे DBT तर रिजेक्ट झालेले आहे, इनॲक्टिव्ह आहे, तर अशांनी ॲक्टिव्ह करून घ्यायचं आहे. तर आता यामध्ये आता ह्याचा जो काही लाभ आहे यामध्ये आधार कार्ड, बँकेचं पासबुक, रहिवासी, त्यानंतर लाभार्थी ID, त्यानंतर eKYC. ज्यांची eKYC झालेली आहे तर अशा महिलांच्या खात्यामध्ये 1500 जे की नोव्हेंबरचे आणि डिसेंबरचे 1500 असे मिळून तुमच्या खात्यामध्ये 3000 रुपये इथं जमा होण्यास सुरुवात झालेली आहे. तर आधीचे हप्ते मिळालेले लाभार्थी म्हणजे याआधी तुम्हाला जो काही लाभ मिळालेला असेल याआधी, तर त्या महिन्याचे पैसे त्याच महिलांना आता इथं मिळणार आहे. तर आता ज्या महिलांचे पैसे इथं बंद झालेले असेल तर इथून तुम्ही चेक करू शकता किंवा ग्रामसेवक किंवा तुम्ही तुमच्या आशा सेविका जे की अंगणवाडी सेविका आहेत त्यांना भेट द्या, तुमच्या फॉर्ममध्ये काय त्रुटी आहे ते दूर करू शकता तुम्ही. त्यानंतर तुमचे खाते म्हणजे इनॲक्टिव्ह म्हणजे बंद जर पडलेले असेल तर तुम्हाला चालू करायचं आहे. तर आता यामध्ये बरेच जणांचा काय प्रॉब्लेम आहे, यामध्ये तो अकाउंट बंद पडलेलं असते, फ्रीज झालेलं असते, eKYC पूर्ण राहत नाही, म्हणजे इनॲक्टिव्ह झालेलं राहते. तर अशाने लगेच तुम्ही तुमचं खातं इथं चालू करून घ्या, जेणेकरून तुमच्या खात्यामध्ये जे काही लाडके बहिणींचे पैसे बेनिफिशरी लिस्ट जे की VFMS DBTद्वारे प्रोसेस करून थेट तुमच्या खात्यामध्ये नोव्हेंबरचे 1500 आणि डिसेंबरचे 1500 असे मिळून तुमच्या खात्यामध्ये लाडक्या बहिणींच्या खात्यामध्ये 3000 रुपये जमा होण्यास सुरुवात. तर सर्व लाडक्या बहिणींसाठी खुशखबर आहे. तर आता या योजनेअंतर्गत ज्यांना पैसे मिळाले नाहीत तर त्यांचे काय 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 प्रॉब्लेम असू शकते, त्यामध्ये दस्तावेज म्हणजे तुमच्या डॉक्युमेंट्समध्ये प्रॉब्लेम असू शकते. त्यानंतर आधार लिंक नाही, मी बऱ्याच वेळा सांगत आलो की आधार लिंक करून घ्या, जेणेकरून तुमच्या खात्यामध्ये पैसे इथं जमा होतील. तर आधार लिंक नसेल तर आधार लिंक करून घ्या. डॉक्युमेंट्स तुम्हाला अपलोड जर व्यवस्थित केलेलं नसेल किंवा आता तुम्ही जे काही नारी शक्ती दूत ॲप्लिकेशन किंवा वेबसाईटवरून भरलेलं असेल तर आता तुम्हाला तिथं डॉक्युमेंट रिअपलोडचं ऑप्शन आलेलं असेल तर रिअपलोड करून टाका. DBT जे की ॲक्टिव्ह आहे की इनॲक्टिव्ह आहे ते तुम्हाला इथं चेक करायचं आहे की DBT. त्यानंतर इथं तुमचं चेक केल्यानंतर तुमचं खातं फ्रीज आहे का, म्हणजे तुमचं जर खातं फ्रीज असेल तर तुम्हाला पैसे इथं बंद होणार आहे. तर हे सर्वांनी लक्षात ठेवायचं आहे. त्यानंतर यादीमध्ये नाव आहे की नाही ते चेक करून घ्या. आता लाडक्या बहिणींची जी काही यादी आहे, नवीन यादी, नवीन यादीमध्ये जे की त्या तुमचं नाव आहे की नाही चेक करून घ्या. तर यादीमध्ये नाव असेल तरच तुम्हाला लाडकी बहिणींचे पैसे मिळेल. त्यानंतर eKYC महत्त्वाचा जो काही पॉईंट आहे यामध्ये लाडक्या बहिणींसाठी eKYC करण्यास सुरुवात झालेली आहे. तर आता ज्यांची कोणाची eKYC बाकी राहिलेली असेल तर लगेच तुम्ही तुमची eKYC करून घ्या, तरच तुम्हाला नोव्हेंबरचे आणि डिसेंबरचे 3000 रुपये हे ते तुमच्या खात्यामध्ये जमा केले जाणार आहे, अन्यथा तुम्हाला पैसे तर मिळणार नाही. तर आता या जिल्ह्यांमध्ये पैसे लाडक्या बहिणींचे वाटप सुरू झालेले आहे, जे की नोव्हेंबर आणि डिसेंबरचा हप्ता तिन्ही मिळून दोन्ही मिळून 3000 रुपये. तर यामध्ये लातूर, नांदेड, बीड, धुळे, उस्मानाबाद, नंदुरबार, जालना, भंडारा, अकोला, रत्नागिरी, बुलढाणा, धुळे, बीड, सिंधुदुर्ग, गडचिरोली, चंद्रपूर, यवतमाळ, गोंदिया, लातूर, नंदुरबार, परभणी, हिंगोली, सांगली, सातारा, जळगाव, छत्रपती संभाजीनगर, अहमदनगर, नागपूर, कोल्हापूर, सोलापूर, रायगड, नाशिक, ठाणे, पुणे, मुंबई. तर या सर्व जिल्ह्यातील महिलांकरिता आनंदाची बातमी आहे. तर आता 3000 रुपये तुमच्या खात्यामध्ये लगेच खाते तपासा, तुमच्या खात्यामध्ये आले की नाही लगेच चेक करा. तर आता सर्व महिलांच्या खात्यामध्ये पैसे इथं जमा होण्यास सुरुवात झालेली आहे. तर लगेच तुम्ही तुमचं खातं तपासून.